सर्वांना सप्रेम जय शिवा. आज मी खरं तर वीरशैव लिंगायत समाजाचं राष्ट्रीय अधिवेशन कर्नाटक राज्यातल्या हुबळी या ठिकाणी असल्यामुळं आलेलो आहे. मला सकाळीच घटना कळाली की नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील रिसनगाव या ठिकाणी मराठा समाजाचा सरपंच, त्यांचा भाऊ, भाचा आणि इतर पंचवीस तीस जणांनी ओबीसीचे दत्ता एकलारे आणि इतरांना लाट्याकाट्यांनी मारहाण केली, अशी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे अशी मला फोनवर माहिती दिली. मी या गुंडागर्दीचा जाहीर निषेध करतो आणि अशा पद्धतीनं वारंवार रिसनगावमध्येच पप्पू पवार आणि त्यांची गुंडटोळी ही ओबीसीच्या कार्यकर्त्यांवर हल्ले करत आहे. यापूर्वीसुद्धा ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची तक्रार दिल्यामुळं आमचे हटकर समाजाचे गोविंदराव हपगुंडे यांच्यावर सुद्धा असाच हल्ला केला होता. हे वारंवार घटना घडत आहेत आणि पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. जर वारंवार अशाच घटना घडणार असतील तर मी निषेध करून थांबणं योग्य नाही. ओबीसी ही ओबीसीच्या संयमाचा कोणी अंत पाहू नये अशी माझी अपेक्षा आहे. आणि पोलिसांना माझी विनंती आहे की या गुंडटोळीचा बंदोबस्त करा, नाहीतर हे लोन महाराष्ट्रभर जर पसरलं तर जबाबदार याला पोलीस राहतील. लाईट घेऊन जर छोट्या मोठ्या कारणाने झालेलं आहे असं जर दाखवत असतील, तू ओबीसीचा नेता होतो का असं म्हणून तीस चाळीस मराठा लोक येऊन काठ्यांनी मारहाण करतात आणि पोलीस मात्र तिथं बघ्याची भूमिका घेतात, हे गैर आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम ओबीसी बांधवांना आवाहन करतो की जातीपातीमध्ये विभागू नका. या गुंडशाहीचा, झुंडशाहीचा आपल्याला प्रतिकार हा एकत्रितपणे करावा लागेल. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा ओबीसी समाजाचा संयम सुटेपर्यंत वाट बघू नये. या पप्पू पवार आणि त्यांच्या टोळीला कायद्याचा धाक राहावा यासाठी काम झालं पाहिजे, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आणि आज रिसनगाव येथे ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांवर लाठ्याकाठ्यांनी मराठा लोकांनी केलेला हल्ला, या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो.